हे प्रकरण खूप मोठं आहे. याच्यात मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालणं खूप गरजेचं आहे, कारण हे लहान विषय नाही आहे. तुम्ही हे चेष्टेवरती किंवा सहज घेण्याचा विषय नाही आहे. याच्यात हे ठरवून हे सामूहिक कट रचला गेलेला आहे घातपाताचा. याविषयी गांभीर्याने जर घेतला तर ठीक आहे, कारण मराठे ना खूप चवताळलेले आहेत, परंतु आम्ही सगळ्यांना शांत केलं आहे, कारण आम्हाला कायद्यावरती विश्वास आहे. आमचे पोलीस अधीक्षक साहेब जे आहेत की बन्सल साहेब, ते खरंच त्यांचं जे आडनाव आहे बन्सल साहेब, हे खूप उंचीवरती नेणार आहेत आणि ते नेण्याची त्यांना नेलंच त्यांनी पाहिजे, कारण त्यांच्या हातात ही इतका मोठा तपास आता आला आहे. इतके यांनी आत्तापर्यंत लोकं मारलेले आहेत, याचा बिमोड करण्याचं कामसुद्धा आता बन्सल साहेबांनी केलं पाहिजे. आणि आम्हाला तर काही शंका नाही त्यांच्या तपासाविषयी, आत्ता सध्या तरी वाटतंय नाही आहे, पुढं माहीत नाही काय होईल, परंतु तपास मात्र ते याच्यामध्ये करणार. आणि ते किती म्हणू द्या ना, आमचा संबंध नाही, आमचा असं नाही. आता ते बीडचा कांचन का काय कोण तो म्हणतो समजा की बाबा जी भेट झाली त्या भेटीचं अर्थ अनर्थ केला आणि कुठं कटात आणि त्या षडयंत्रात आमचा काही संबंध नाही आहे. तर बोललेली क्लिपच आहे, ते मीडियाच्या बांधवाला आम्ही देऊन टाकतो. आणि काय करायला पाहिजे SP साहेबांनी, यांचे सगळे दमदाटे सुद्धा काढले पाहिजेत, कारण ते त्यातले नंबर छाटणं खूप गरजेचं आहे. बरेचसे याच्यामधले यांचे कॉल डिटेल. आता ह्यो 5-6 दिवस फरार का होता? ह्यो जर चोर नाहीये, ह्यो जर चुकीचा नाही तो बीडवाला कांचन का काय, मी फरार का होता? म्हणजे यांनी पुरावे नष्ट केलेत का, याला कोणी करायला लावलेत का, याच्या पाठीमाग कोण होतं, हे सगळा याचा शोध मात्र तातडीनं लावणं खूप गरजेचं आहे. आणि चौकशीला त्याला सुद्धा आणलं पाहिजे, त्या धन्या मुंड्याला सुद्धा, कारण त्यांनीच हे घडून आणलेलं आहे. कारण एक तर मी खोटं करत नाही. आणि अजय दादा, तुमच्या माहितीसाठी तुम्हाला म्हणून सांगतो, तुमचं काही वेळेस भाषण असतं बघा की मला खोटं मी सहन नाही करत, मी कामाचा माणूस आहे, असं तुमचं भाषण असतं. आता तुम्ही कामाचे आहेत का नाहीत हे आता लक्षात येईल, कारण हे मॅटर खरं आहे, हे खोटं नाही आहे. मी तुमच्या विरोधात बोललो नाही, फडणवीस साहेबांच्या बद्दल बोललो तर आरक्षणाच्या बद्दलच बोललो असतो, आणि शिंदे साहेबाबद्दल बोललो तर आरक्षणाच्या विषयातूनच बोललो असतो, आणि अजितदादांच्या बद्दल बोललो असतो तर आरक्षणाच्याच विषयातून बोललो असतो. परंतु या विषयात आम्ही आणखीन बोललेलो अजितदादा तुम्हाला नाही. त्याचं कारण असं की तुम्ही आता त्याच्यावर पांघरून घालायचं जरा कमी करा.